राज्य सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केलेली मदत तुटपुंज्या स्वरूपाची असल्यानं शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाल्याचा आरोप करत जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पालकमंत्र्यांची बैठक सुरू असतानाच भाजपा आमदारांसमोरच राज्य सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटानं काळ्या फिती लावून जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांना वाढीव मदत देण्याची मागणी केली आहे. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शेतकरी चांगलेच अडचणीत सापडलेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनानं मदत जाहीर केली, मात्र केलेली मदत अतिशय तुटपुंज्या स्वरूपाची असून भरीव मदत करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटानं राज्य सरकार विरोधात जोरदार आंदोलन केलं. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तोंडावर अजून सुद्धा काही ठिकाणच्या
100% तरतूद.
शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत जाहीर करणाऱ्या राज्य शासनाचा, शेतकऱ्यांना काळी दिवाळी करायला लावणाऱ्या राज्य शासनाचा, शेतकऱ्यांचे हाल पाहणाऱ्या राज्य शासनाचा.
थोडं जोरात पालकमंत्र्यापर्यंत गेलं पाहिजे ते.
Bureau report, Lumbini News, Dhule.